दहीहंडी सराव शिबीर ठेवलाय छोटम शेठ साहेबांनी. दहीहंडी सराव शिबीर ठेवलाय छोटम शेठ साहेबांनी. घराच्या वरती लावार थर गोविंदा पथकानी. घराच्या वरती लावार थर गोविंदा पथकानी. घराच्या वरती लावार थर गोविंदा पथकानी. घराच्या वरती लावार थर गोविंदा पथकानी.
त्यानंतर गोविंदा पथक जय शिवराय गोविंदा पथक नागझरी बांधण आपण तयारीत राहा. जय शिवराय गोविंदा पथक नागझरी बांधण आपण तयारीत राहायचं आहे. चालू गोविंदा सलामी झाल्यानंतर संपल्यानंतर
चला सुरुवात करूया. गोविंदा आपण तयार जायचंय. रेडी आहात का
या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय संगीता शंकर भगत यांचा सन्मान करण्यासाठी मी प्रशांत उंदिरे आपणास विनंती करणार आहे.
ताई? रेडी का?
आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी संगीता शंकर भगत यांना सन्मानित करायचं आहे. कुलकर्णी सर कंटिन्यू करा.
दोन मिनिटं सर थांबवतोय मी. निवेदन आहे की जे दर्शक पुढे उपस्थित आहे ना, माझ्या समोर डाव्या बाजूला जे उपस्थित आहे त्यांनी सर्वांनी बसून घ्या ना मित्रांनो. जरा पाठच्यांना काही दिसत नाहीये.
या ठिकाणी संगीता शंकर भगत यांना सन्मानित करण्यासाठी मी
आपण जरा बसून घ्या ना, बसून घ्या ना, किंवा पाठी तरी जा. आमचे जे स्वयंसेवक निवेदन त्यांना सांगा ना जरा प्लीज. तुम्ही एक उभं करावं ना, सांगा ना प्लीज.
अंकित बंगेर साहेब,
जरा पाठीमागे बसा ना, जरा बसा ना ताई, पाठीमागे जाऊन बसा ना.
राजेश मापारा साहेब,
पूर्ण खाली आहे तो परिसर.
अंकित बंगेर साहेब आणि मापरा साहेब आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी संगीता शंकर भगत
जरा बसा ना, जरा जरा बसा. मट्टी का मजा लो, मट्टी का मजा लो, बैठो. दादा बसा ना खाली बसा.
यांना सन्मान.
दादा बसा. ताई ताई जरा पाठीमागे बसा ना तुम्ही. तिथे बसा ना, तिथे आहे ना.
या ठिकाणी आदरणीय दर्शनाजी भोईर यांचा देखील सन्मान केला जातोय. झिराड ग्रामपंचायत माजी सरपंच दर्शनाताई भोईर आपण देखील पुढे यायचं, आपला देखील आपण सन्मान स्वीकारायचा आहे.
ताई रेडी का?
मी आदरणीय राजेश मापारा साहेब आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं.
ओके का ताई? रेडी? हो, परफेक्ट. चला घेतोय. वन टू थ्री.
महिलां महिलां दिला आता बोलवलंय त्यांना.
मित्रांनो टाळ्या वाजल्या आहे. ते गोविंदा आपल्या परिसरातला आहे, त्याचा उत्साह वाढवलाच पाहिजे.
चालू गोविंदा पथक संपल्यानंतर त्या ठिकाणी जय शिवराय गोविंदा पथक नागझरी बांधण आपण तयार राहायचं आहे. निश्चितपणे या ठिकाणी मी अलिबागकर गोविंदा पथक अलिबाग यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. अर्थात मी अलिबागकर, खूप खूप अभिनंदन. मी अलिबागकर, अलिबाग आमचा सन्मान, आमचा अभिमान. निश्चितपणे प्रो गोविंदाच्या धर्तीवर या ठिकाणी सराव शिबीर आदरणीय दिलीप शेठ भोईर आणि अलिबाग कोलीवाडा यांच्या संयुक्त विद्यमान या ठिकाणी साजरा आणि संपन्न होत असताना पाहतोय. आदरणीय दर्शनाताई भोईर यांचा देखील सन्मान मी मान्यवरांना विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते.
या ठिकाणी आदरणीय दर्शनाताई भोईर, माजी सरपंच ग्रामपंचायत शिराळ यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत असताना पाहतोय. आदरणीय दर्शनाताई भोईर, आपला देखील मनापूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद.
या ठिकाणी महिला गोविंदा पथक दाखल होतोय. तब्बल पंधरा गोविंदा पथक आहेत महिलांच्या. आपण पाहतोय.